Shree Swami Samarth सर्वांना Rising Star Jayshree या चॅनलवर मी जयश्री तुमचं मनपूर्वक स्वागत करते. जपमाळ कशी करावी, का करावी, त्याचे काय फायदे आहेत आणि ते केल्यानंतर आपल्याला काय अनुभूती येते ते सर्व आज आपण शेअर करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये सगळ्यांना म्हणजेच लहान मुलांपासून ते वयोवृद्ध माणसांपर्यंत शारीरिक आणि मानसिक हे दोन्ही प्रकारचे आजार उद्भवत आहेत आणि त्याच्यासाठी एक परफेक्ट उपाय म्हणजे जपमाळ असू शकतो. ते कसं? कारण की जपमाळ हे नुसतं आपल्याला एकाग्रता वाढवत नाही, आपली विचार करण्याची क्षमताही वाढवतं. आपल्याला एखाद्या आजारापासून जर दूर व्हायचं असेल तर त्या आजारापासून मुक्त करण्यासाठी किंवा त्या डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी म्हणू शकतो, ते काम जपमाळ करू शकतो. त्यामुळे जपमाळ करणं हे किती महत्त्वाचं आहे आता हे तुम्हाला समजलंच असेल. तर ती कशी करावी त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगते. जपमाळ आपण एखादी कोणतीही माळ आपण घेतली तर त्याच्यासाठी पहिले तर आपण ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हे जे आपले 5 बोटं आहेत, हे आहे अंगठा, तर्जनी, मध्यमा, अनामिका आणि करंगळी. आपल्याला जपमाळ अशी धरायची आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला आपल्या साईडने जपमाळ फिरवायची असते आणि आपण अंगठा आणि अनामिकाच्या साहाय्याने हे मणी पकडतो आणि त्याच्यानंतर मध्यमाच्या साहाय्याने आपल्याला ते माळ फिरवायची आहे. एवढं लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला करंगळी आणि तर्जनीचा वापर नाही करायचा आहे. तर्जनीचा वापर हा पितरांसाठी, तर्जनी हे बोट पितरांसाठी आहे, त्याच्यामुळे ह्या बोटाने आपल्याला जपमाळ करायचं नाही आहे. तर आपण असं हे माळ फिरवू शकतो. एक माळ म्हणजे 108 मणी. 108 मणी म्हणजे काय? आपल्या 12 राशी आणि नवग्रह म्हणजे 12 गुणिले 9 हे 108 होतात. म्हणून एक माळ म्हणजे 108 मणींचा जप आपल्याला करायचा असतो. तर आपण एक माळ जप करू शकतो, आपण 3 माळ जप करू शकतो किंवा आपण 11 माळ जप करू शकतो. तर 11 माळ जप करणे हे सर्व उत्कृष्ट आहे, पण तरी आपल्या धकाधकीच्या जीवनामध्ये एवढं जप करणं शक्य नसेल तर ॲटलिस्ट आपण एक माळ जप तरी निदान करावा, पण तोही आपण एकाग्रतेने आणि पूर्ण श्रद्धेने करायला पाहिजे. किंवा आपल्याला वेळ नाही आहे आणि आपण पटपट पटपट करून त्याला मोकळं व्हावं या उद्देशाने कधीही करू नये, त्याचा काहीही एक उपयोग होणार नाही जर आपण ह्या पद्धतीने जर जपमाळ करत असू तर. आपण आता ही एक पहिली माळ जी असते ती आपल्या गुरूंसाठी असते, दुसरी माळ जी असते आपल्या आईसाठी असते, तिसरी माळ जी असते आपल्या वडिलांसाठी असते आणि चौथी माळ जी असते आपल्या कुलदेवतेसाठी असते आणि 5 ते 10 माळी जे असतात ते आपले जे दोष आहेत, जसे काय आपण काम, क्रोध, लोभ, मोह आपण जे जाणतो आपले, तर त्या दोषापासून मुक्ततेसाठी आहे. आणि जी 11वी माळ जी असते ती आपल्या स्वतःसाठी आहे. म्हणून जे लोक ज्यांना पॉसिबल आहे ते 11 माळी जप करू शकतात, त्यांनी नक्कीच 11 माळी जप करावा. आणि जपमाळ करताना स्पष्ट उच्चार ठेवावे. असं नाही की आपण घाई गडबडीमध्ये कसेही उच्चार करून त्याला संपवायचा म्हणून संपवूया, असं केल्याने काही एक उपयोग होणार नाही. जपमाळ हे स्पष्ट उच्चाराने करायचं आहे. आणि जे मनामध्ये एकदम शांततेने जर उच्चार करत असतील, तेही एकदम व्यवस्थित करत असतील तर ते त्याच्यातही काही प्रॉब्लेम नाही आहे, ते सर्वोत्कृष्ट आहे. जपमाळ ही सायंटिफिकली प्रूव्हन आहे. बऱ्याचशा गोष्टीमध्ये आपण सायंटिफिक रिझन शोधतो, तर ह्याच्यावर तर आपल्या बाहेरच्या देशात रिसर्चसुद्धा चालू आहे. तर आपण का नाही ही गोष्ट करावी? आपण एखाद्या गोष्टीतून आजारापासून मुक्तता मिळवण्यासाठी ॲटलिस्ट हा विचार करून जरी हे जर रोजचं चालू केलं तर आपल्या बऱ्याचशा आजारापासून आणि आपल्या मानसिक तणावापासून आपण मुक्ती मिळवू शकतो. आपण जेव्हा जपमाळ करतो तेव्हा आपण एक ताट म्हणजे स्ट्रेट पोझिशनमध्ये बसतो आणि स्ट्रेट पोझिशनमध्ये बसून जसं काय मी सांगितलं की आपण ह्या बोटांचा उपयोग करून आपण जे एकाग्रतेने जे आपण जपमाळ करतो त्याच्यामुळे आपली एकाग्रता तर वाढतेच आणि शिवाय त्या एकाग्रता वाढल्यामुळे आपल्याला मानसिक शांती मिळते. मानसिक शांती मिळाल्यामुळे आपण आजारापासून मुक्त राहू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत shree Swami Samarth.